हाय मैत्रिणींनो, तर आले मी शेतात. आज गुढीपाडव्याचा सण आहे पहा. आणि गुढीपाडव्याच्या माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा गुढीपाडव्याच्या. आणि तुम्ही म्हणता ना आज गुढीपाडव्या सणाच्या दिवशी आता घरी तर भरपूर कामं असते तर आणि तुम्ही तर शेतात आलात, पण आता शेतात येणं पण गरजेचं असतं. आणि घरचे कामं आवरून तर आलेलीच आहे मी. आता किती एक वाजत आले पहा, घरचे तर कामं केव्हाच आवरले, कारण माझा सकाळीच आठ वाजता पुरणपोळी स्वयंपाक झालेलाच होता. दाजींना लवकर जावं लागतं, त्याच्यामुळं स्वयंपाक तर क केला मी लवकर. दाजी म्हणत होते सकाळी नको, मी संध्याकाळी जेवण करन, नको करू घाई गडबड एवढी. पण म्हटलं नको, सण आहे, ते गेल्याच्या नंतर मागं खायला नाही बरं वाटत. त्याच्यामुळं मग मी काय केलं, संध्याकाळीच पुरण करून ठेवलं आणि मग पहाटे पाचला उठून बाकीचं सगळे कामं केले. पुरण करून ठेवलं म्हणून माझंच काम आवरलं सगळं. नंतर छान अशी देवपूजा वगैरे केली, गुढी उभारली दाजींनीच आणि नऊ वाजेपर्यंत सगळं काम आवरलं. तर त्याच्यानंतर दिदीने आवरलं सगळं. आज आज मी तिला काहीच मदत नाही केली द भांडे आणि कपडे धुण्यात, आज तिनेच केलंय सगळं. शेतात पण आले आणि पाणी लावलं. एक पंधरा मिनटं पाणी चालू ना आता होतं. म्हणजे विहीर म्हणजे आता पूर्ण इथं साठतं पाणी बरोबर, नदीचं पाणी नदीचं पलीकडे, त्याच्यामुळं आता पाणी तर नाही अजिबात. आणि आता पाणी आता व शेत सगळे रिकामे झालेत. शेतातून रस्ता भरपूर असा मोठा झालाय, त्याच्यामुळे गाडी इकडं घेऊन येत आहे ती पा इथं गाडी घेऊन आलो. संध्याकाळी पण दाजी रोज गाडीवरच येते. त्यांनी मला सांगितलं म्हणे आता गाडी शेतापर्यंत जाती तिथपर्यंत जात जा म्हणे गाडीवरच, त्या रोडवरून डायरेक्ट इथपर्यंत नाही तर तोपर्यंत. आणि भरून आता एवढ्या दिवस पायी पायी आले ना, आज आभाळ आहे तरी पण मी गाडी इकडं घेऊन आले, ऊन नाही तरी पण म्हटलं चला जाती गाडी तर घेऊन येऊ आपण इकडं गाडी. भैया पण मागं लागला होता येण्यासाठी. भैया म्हटलं मला पण यायचं, म्हटलं नको नको आता पेपर सुरू होते ना, अभ्यास करत बस म्हणलं घरीच तू. लगेच तोंड बारीक केलं त्यांनी. संध्याकाळी येत असतो दाजींसोबत रोज. संध्याकाळचं मग बॅटरी वगैरे धरावं लागते ना, त्याच्यामुळे मग तो बी येत असतो. त्याला म्हटलं संध्याकाळी जातो ना बस म्हटलं. मग आता आता पुरणपोळी स्वयंपाक करायला सकाळी आता बरेच जण म्हणते शिळं पुरण न नसतं नैवेद्याला, पण आता करणार तरी काय, सकाळी जर स्वयंपाक करायचा असतो सकाळी सकाळी लवकर कसं आवरणार आहे. तरी पहाटे पाचला उठले होते, तरी पण सात साडेसातपर्यंत आवरलं. साडेसात पावणे आठच्या दरम्यान गुढी उभारली, नैवेद्य वगैरे दाखवले. मग दाजी जेवण करून लगेच गेले. हे पहा शेत पण झालेत मोकळे आता. आता नांगरणीच कधी होती काय माहिती. आता ही भुसात अजून तसाच आहे, थोडा राहिला आता अजून. यांनी पण भरलेत बोत, ते पण घेऊन जाते ना आता. बाकी या मागच्या वर्षीच्या ह्या शेतात आहे ना दोन ट्रॅक्टर टाकले, त्याच्यामुळे इथं काय गरज नाही जास्ती. इथं एक ट्रॅक्टर टाकणार आणि पलीकडच्या शेतात दोन टाकणार आहेत. मग परत ते पहा आता सगळेच गाडी घेऊन येत असते तिकडं. शेत मोकळे असल्यावर यायलाच काही हरकत नसती. त्या समोरून एक गाडी आली.
ओझं घेऊन जायला पण बरं पडतं ओझं असन तर. दाजी आता सकाळी इथंच गाडी लावते समोर आणि ओझं घेऊन जात असतात पा. पाणी तर चालू आहे अजून. आता डायरेक्ट आहे ना वाफ्यातच लावून देतात पाईपच. वाफा फोडायची ना बारा द्यायची गरजच नाही पडत आहे. पाईप फक्त फिरवून घ्यायचा. आता होळीचा सण झाला, पाडवा झाला, आता वेध लागलेत ही जत्रेचे. आता जत्रा आहे पहा पुढच्या महिन्या म्हणजे पुढच्या महिन्यात एप्रिलमध्ये चोवीस एप्रिलला. तर त्यासाठी घरं वगैरे स्वच्छ करायचे. तर ज्यावेळेस आपण दसऱ्याचं सामान काढतो ना आपण धुवायला सगळं भांडे वगैरे सगळं, तसं सगळं घर स्वच्छ करायचं आणि मगच जत्रा करायची असती. आता एक आठ दहा दिवसांनी ते काम सुरू करावं लागेल, कारण पाण्याच्या धोरणाने कपडे वगैरे धुवून काढायचे सगळे. चार पाच दिवस तरी कपडे धुण्यात जाते, कारण की थोडे थोडे धुवायचे, एकखट्टी धुणं होणारच नाही आता. चला तर बाय मैत्रिणींनो.